गाडीत नाही गेला काय या कोण काय करता राहिली उभा राहिली उभा म्हणजे उभा राहायची जागा आहे काही काय बरं हात काढा काय आलं इतर त्रास झाला म्हणजे हात काढ बर गाडीतून अगं बाई इथं बसायचं जागा नाही बघितलं का चिखल म्हणून असं टेकले मग तिकडे जाऊन बसा ना तुम्ही कशा इथं टेकले काय तुझ्या गाडीचा कलर गेला का गाडी खराब झाली काय मग तुमच्या सारखे गरीब लोक येऊन गाडीवर येतात टेकून उभा राहता तुम्हाला बघून अजून दोन तीन जण येऊन उभा राहतील बाजूला भात म्हणजे गरिबांना दम द्या निघाले काय तुम्ही हां बाजूला हात काढ नाही तो मोठी असली काय तुझी गाडी खाली काय पार असं काय बोलते तुम्ही चुकी करायची करायची उलट आमला उभा राई उभा राईल मग काय करायचं लोकांना बोलायचं मॅनेज पण नसते बघ तुझा गाडीला हात लावलं मी नव्हता तावत आली लय कशाला हात लावलाय काढा ना तुम्ही बर काढते बाय हाय तुझी गाडी बाजूला तू बोलू नको एवढं जरा शांत बोलायची पद्धत आहे का नाही काही अहो पण बोलायची पद्धत तुम्हाला चांगलं म्हटले ना मी बाजूला उभा राहा म्हणून मग हाय तुझी गाडी तर ती बाय बाजूला उभा राहा लायकी नसते तिथे उभं राहायची आणि येऊन उभं राहायचं तिथे पर लायकी काढायला लागली का तुमची अगं जाऊ दे ना कशाला काय बोलती अगं काय जाऊ दे ना ह्या असल्या गरीब लोकांमुळे आपल्याला पणवती लागते काय गरज होती काही तू उभं राहायची तिकडे जाऊन उभं राहायचं ना आणि उभे राहिले तर राहते गाडीला हात लावून टेकून उभे राहिले लायकी नाही काही नाही आणि हातात मोबाईल तुमचाच आहे का चोरून आणलाय कोणाचा तू मोबाईल च कशाला काढते कोणाच्या इतकी किंमत करते काय तू काय डोकं डोकला पुत्र डोक्याला तुझ्या गाडीत हात काढ म्हणली काढली बाजूला तू चपलाची मोबाईलची काय गरज आहे तुला कोणाच काय विचारायची तुझ्या आई बापाने असं शिकवले संस्कार शिकवलेत का मोठ्याने कसं बोलायचं ती आता तू माझे संस्कार काढणार आहे का आई जायचं नाही तुला लायकी काढायला निघाली आमच्या पार मग काढणारच मी

आणि मोबाईल चोरून आलाय का तुझा चपला म्हणून आधी बोलण्याची पद्धत शिका स्टुडंट आहेत ना तुम्ही तुम्हाला के केस टाकले ना तुमचं सगळं आयुष्याचं करिअर बनवतो कळतं का तुम्हाला काय बोलायचं काय नाही बाजून झाले विषय संपला ना तुमचा तुम्ही सगळं ठेका घेतला तालुक्याचा कोण कुठं बरा कोणाशी काय बोला मोबाईल चोरला का हे तुमचं काय संबंध आणि तुम्ही एवढं उद्धटपणे जर बोललात ना तुमचा केस करू का मी नाही नाही चुकलं सर आमचं सा ऍक्च्युली आय एम रेली सॉरी उग स्टुडंट म्हणून जाऊ दे म्हणतो मी तुमचं आयुष्य कसं अजून बरं पुढे जायचंय आधी बोलण्याच शिका जर्नलिझम करता ना तुम्हाला फक्त प्रश्न विचारायचे असते ही बाकीच कशाला गाडी राहत बाजूसारखा विषय संपला होता तिथंच परत जर असं जर बोले मोठ्या प्रश्न आणि माझ्यापर्यंत आलं तर मेन तुम्ही चला तर बोलली होती ना मी कशाला बोलते म्हणून त्या बाईला जाऊ दे चुकलं माझं तर कर त्याला फोन कुठंही बघ